ठीक आहे का रे?
हा दादा नमस्ते.
नमस्ते.
मी ते जुन्नर बस स्थानकामध्ये आहे. आमचे काही पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या काही जुन्या बसची दुरावस्था झालेली आहे आणि या बस स्थानकामध्ये देखील भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. त्या संदर्भात पाठीमागे तुमच्या माध्यमातून जो काही निधी आपल्या जुन्नर बस स्थानकासाठी मंजूर झाला होता, हा, तर तुम्ही सगळे पत्रकार महोदय आणि आम्ही सगळे आहोत, तर त्याचं एकंदरीत आपलं काम कधी सुरू होईल किंवा काय प्रोसेसला आहे याची माहिती आम्हाला पाहिजे होती.
हो. ते मध्ये काहीतरी त्याचं डिझायनिंग आणि यावर चालू होतं ना सगळं.
हो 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 हो
आणि नंतर अजितदादांनी पण काहीतरी सांगितलं का अजून त्यात वाढ करायची, ऐतिहासिक लुक द्यायचा आहे.
हो, बरोबर बरोबर.
हा.
Okay okay.
त्यामुळे रिवाईज होईल, त्याला कॉस्ट वाढेल.
हो हो हो.
हो.
चालेल.
आता आपले 10-12 कोटी होती ती कदाचित जुन्या स्टाईल किल्ला पद्धतीने जर करायचं झालं तर 20-25 कोटी जवळ जाणार आहे.
बरोबर बरोबर साहेब.
हो.
यस यस, चालेल. कारण बरेच पर्यटक आपल्याकडे तालुक्यामध्ये येतात आणि विशेषतः तुमचा खूप धन्यवाद आहेत, कारण भरपूर दिवसांपासूनची ही मागणी होती. कारण आजही प्रवासी इथं चर्चा करतात, परंतु तुमच्या माध्यमातून जो काही पहिल्या टप्प्यात निधी मंजूर झाला आणि हेरिटेज दर्जाचं जर झालं तर निश्चितप्रमाणे प्रत्येक येणाऱ्या पर्यटकाला त्याचं समाधान राहील.
तेच चालू आहे आपलं.
यस यस साहेब, धन्यवाद साहेब, आभारी आहे साहेब. Okay okay. हे शिवाजीदादा आढळराव पाटील होते, माजी खासदार, ज्यांच्या माध्यमातून इथे पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाला होता निधी. पण त्यांनी आता असं सांगितलं, मध्ये आम्ही मागणी केली हेरिटेज दर्जाचं जर झालं तर बेनके साहेब पण प्रयत्न करत होते, शरददादा पण प्रयत्न करत होते, मध्ये मंत्रालयात त्याची बैठक पण झाली की चांगलं स्वरूपात जर अधिक पद्धतीने झालं तर अजितदादांनी सांगितलंय की त्याचा प्लॅन अजून चांगल्या पद्धतीने कसा हेरिटेज दर्जाचा करता येईल, एक ऐतिहासिक दर्जाचा लुक त्याला देता येईल, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येकाला पाहून त्याचं एक समाधान वाटेल, तिचा उपभोग घेताना समाधान वाटेल, एवढं आता दादांनी सांगितलेलं आहे.
माजी खासदारांनी काय आश्वासित केलं, काय सांगितलं?
त्यांनी सांगितलेलं आहे की तो प्लॅन एकदा तयार झाला, त्याला जो काही वाढीव निधी लागेल तर पालकमंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की जे वाढीव पैसे लागतील तेही मी देतो आणि एक चांगल्या दर्जाचं वास्तू आपण तिथं उभारण्याचा प्रयत्न करू.
प्रवाशांसाठी तुम्ही एक पाऊल पुढे घेतलं त्याबद्दल आपले देखील धन्यवाद.